प्लेअर आहे थ्री फिफ्टी आणि या साईडला आपल्याकडं डायनाचं मिक्सर आहे, म्हणजे बेसिक मिक्सर आहे, नॉर्मली आपण व्हिडिओ काढण्यापुरती यूज केलेला आहे सध्याला. मिक्सर आणि कन्सल खूप प्रकारचे असतात, मार्केटला खूप नवीन नवीन प्रकारचे कन्सल्स आणि मिक्सर आहेत. तर आपल्याकडे सध्याला आता थ्री फिफ्टी आणि डायनाचं मिक्सर आहे. सो आपण याबद्दलच बेसिक नॉलेज आणि डिटेल्स सांगू तुम्हाला. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याकडं पी डी आहे आणि तुम्हाला पी डीची पण डिटेल्स सांगतो, पी डी कोणता यूज करायचा आणि कसा काय यूज करायचा. तर आपल्याकडं सनडिस्कचा पी डी आहे थ्री पॉईंट झिरोचा, तुम्ही बघू शकता. तर फर्स्ट आपण इथं पी डी लावूयात, इथं ऑप्शन असतो पी डीचा, तर आपण इथं पी डी लावायचं फर्स्ट. पी डी लावल्यानंतर इथं दाखवेल आपल्याला यू एस बी फोल्डर. तर असा ऑप्शन काय काय जणांना जर केल्यानंतर दाखवत नसतं, तिथं ऑप्शन असतं यू एस बीचा, हे क्लिक करून ठेवायचं. जोपर्यंत तुमचा यू एस बीचा फोल्डर येत नाही तोपर्यंत क्लिक करून ठेवायचं आहे. सो काय तिथं आपल्याला एक बटन आहे, ते बटनवर क्लिक करायचं एकदा, त्यानंतर फोल्डर्स दाखवतील सगळे. ठीक आहे, तर आपण जेवढं वेळा फिरवेल तेवढे सगळे आपल्याला फोल्डर्स शो करतील इथे. तर इथून आपल्याला फिरवायचं, आपल्याला समजा एखादा एक कुठला तरी फोल्डर पाहिजे, आपण एका फोल्डरमध्ये गेलो तर त्या फोल्डरमध्ये परत जाण्यासाठी परत एकदा क्लिक करायचं आपल्याला. परत आपण एका फोल्डरमध्ये गेलो आणि कुठला पण एक आपण गाणं सिलेक्ट करू या ठिकाणी. तर आपण सिलेक्ट करण्यासाठी पण परत एकदा दाबायचं, क्लिक करायचं. आणि जर तुम्हाला फोल्डरच्या मागे यायचं असेल तर इथं बॅक बटन असतो, बॅक, परत एकदा बॅक बघू शकता. आपण परत एकदा फोल्डरच्या मागे आले. जर आपल्या फोल्डरमध्ये जायचं असेल एखाद्या तर एकदा क्लिक करायचं, एखादं गाणं पाहिजे असेल एकदा क्लिक करायचं, तो गाणं लोड होऊस तर वेट करायचं. काय लोड झालं, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता आपण हा वाला कन्सल आहे तो आपण ह्या चॅनलला टाकलेला आहे आणि हा वाला ह्याला टाकलेला आहे. जसं इथं सेम केलं सेम इथं पण तसंच करायचं आपल्याला. पी डी घ्यायचा, इथं परत एकदा टाकायचा, लोडून द्यायचा, आला U S B folder, one time click करायचा, फिरवायचं. एखादं समजा आपण घेतला एक फोल्डर सिलेक्ट केला, परत थोडं फिरवायचं, एखादं गाणं आपण चूज करू. तर समजा आपण आता एक गाणं चूज केले, ठीक आहे. त्यानंतर लोडून द्यायचं. जेव्हा लोड होईल ना पूर्ण तुम्हाला तिथं टायमिंग दाखवेल, हा गाणं लोड झालेलं आहे, ठीक आहे. तर नेक्स्टमध्ये असा विषय, इथं आपल्याला आता गाणं ऐकायचं आहे फर्स्ट, की याच्यामध्ये आपण कुठलं गाणं सिलेक्ट केले. तर इथं आपल्याकडे हेडफोन आहे, ठीक आहे. तर तुम्हाला मी हेडफोनचा आवाज दाखवतो. आपण सर्वप्रथम आहे ना आता हे ह्या चॅनल ह्याच्यामध्ये गायचं ते गाणं ऐकायचं आहे, तर ऐकण्यासाठी इथं आपल्याकडे ना बटन आहे. तर हे गाणं ऐकण्यासाठी आपण या चॅनलला दिलेलं आहे हे वाला कन्सेप्ट. तर आपण या चॅनलमध्ये इथं बटन असतो हेडफोनचं गाणं ऐकण्यासाठी. आपण गाणं सिलेक्ट केलेले, तर आपल्याला ऐकायचं की आपण गाणं कुठलं सिलेक्ट केले तर कसं वाजतं, त्यासाठी इथं ऑप्शन आहे एक हे गाणं ऐकण्यासाठी. तर इथं आपण एकदा या ऑप्शनवर क्लिक करू, बघा इथं रेड लाईट झाली, ओके. त्यानंतर हेडफोन घालायचा आणि इथं हेडफोनचा वॉल्यूम असतो, ठीक आहे.
तुम्हाला आता एकदा मी गाणं प्ले करून दाखवतो. इथं दोन बटन असतात, एक क्यूचा एक प्लेचा. क्यूचा मिनिंग तुम्हाला दाखवतो मी, थोडा वॉल्यूम फुल करतो हेडफोनचा. आता जर आपलं क्यू दाबलं तर बघू शकता इथं गाणं वाजतोय, आणि जर सोडलं तर बंद, दाबलं तर वाजतोय, सोडलं तर बंद. जर आपण प्ले केलं तर गाणं कंटिन्युअसली वाजणार. ओके, आता ठीक आहे, तो एवढं तर तुम्हाला समजलं असेल. स्टॉप करण्यासाठी आहे ना खाली प्लेवर नाही दाबायचं, तर असं पॉज होत होतो, तर इथं क्यूवरच दाबायचं आपल्याला. परत जेव्हा गाणं बंद करायचं असेल ना तर क्यूवरच दाबायचं. परत एकदा दाखवतो तुम्हाला. प्ले केलं, गाणं प्ले झालं, क्यू दाबलं, बंद झालं. ओके, आणि कधी पण आहे ना प्लेईंग करताना ना तुम्ही हा जो मास्टर टेम्पो असतो ना हा कंटिन्युअसली चालू ठेवायचा. म्हणजे तुम्ही जेव्हा पण सुरुवात करता प्लेईंगला तर हा मास्टर टेम्पो चालू ठेवायचा, कधीच ऑफ नाही ठेवायचा. तर आपण चालूच ठेवलेलं आहे हा. तर आता तुम्हाला दाखवतो, <clears throat> आता आपण एक गाणं प्ले केले. एक मिनटं, आपण पहिल्यांदा आहे ना आता हेडफोनमध्ये ऐकले, आपण एक काम करू साऊंडवर ऐकूया गाणं. समजा आता तुम्ही हेडफोनमध्ये गाणं ऐकून झालं आपलं, तर हा प्ले करा. ठीक आहे, तुम्हाला आवडलं ठीक आहे, कळलं तुम्हाला गाणं कुठल्या हेडफोनमध्ये, काय नाही बंद करून टाका हेडफोनमधलं सॉन्ग. आता आपल्याला साऊंडवर ऐकायचं गाणं, म्हणजे लोकांना ऐकवायचं, आपण तर ऐकलं पण लोकांना ऐकवायचं आहे. तर गाणं प्ले करू आणि स्लायडर आहे ना हळूहळू वर घेऊ, म्हणजे साऊंडवर ऐकवेल गाणं. ओके, तर त्यानंतर आहे ना एक काम करतो तुम्हाला हेडफोनमध्ये. त्यानंतर इथं बघा टेम्पो असतो, परत मोड असतो, अजून भरपूर मोड आहेत, तुम्हाला मी सांगाल एक एक करून. तर समजा आता फ आपल्याला आहे ना एखादं गाणं डायरेक्ट क्यूपासून सुरुवात करायची गाण्याची, म्हणजे डायरेक्ट आहे ना आता हे समजा बीट वाजते स्टार्टिंगला, पण आपल्याला वोकलपासून घ्यायचं गाणं, तर इथं खाली बटन असतो सर्च म्हणून, तो सर्च आहे ना दाबून धरायचा बघा, म्हणजे तुम्हाला आता डायरेक्ट बचके तू रेनापासून घ्यायचं वोकल. आता हे आलं वोकल, तर एकदा याला क्लिक करायचं आणि स्लायडर आहे ना थोडा थोडा फिरवायचा, जोपर्यंत तुम्हाला कळत नाही ना वोकल येत नाही तोपर्यंत फिरवायचा. आला का इथपर्यंत? ओके, त्यानंतर हा जो क्यूचा बटन आहे एकदा दाबायचा. ओके डन, वोकल सेट झाला, तुम्हाला वोकल ऐकतो बघा. म्हणजे बीट जो होता स्टार्टिंगचा आपण तो कट केला आणि डायरेक्ट वोकलपासून सुरुवात केली, ते ह्याचं काम ते करतं. राहिली दुसरी गोष्ट, आपल्याकडं आता प्ले केला आपण तर हा स्लायडर असतो जो आपण याची स्पीड डिसाईड करतो, म्हणजे जेवढं कमी घेणार तेवढं कमी होणार, जेवढं वाढणार तेवढं वाढणार ते. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला माहितीच असेल इथे बी पी एम शो करतो, म्हणजे एक प्रकारे समजा की आपल्याला आता आपण इथं गाणं एखादं घेऊया, कुठलं पण आपण एक गाणं घेतलं, म्हणजे एक गाणं सिलेक्ट केलं, हे गाणं लोड होऊन द्यायचं. ओके, त्यानंतर गाणं प्ले करायचं. ओके, प्ले झालं गाणं. त्यानंतर गाण्याचा बी पी एम दाखवतो. आता इथं दाखवलं आहे एकशे बेचाळीस बी पी एम आहे आणि या ठिकाणी दाखवले इथं शंभर आहे. तर आपल्याला पण सेम बी पी एम घ्यायचं. जेव्हा गाणं एखादं आपण मॅच करत असेल ना, तर दोन्ही साईडला सेम पाहिजे. समजा आता या गा या साईडचं गाणं इथं चालू आहे, त्याचं गाण्याचं बी पी एम किती आहे, एकशे बेचाळीस. आता वाढलं, हा एकशे चव्वेचाळीस झाला. एक एकशे चव्वेचाळीस इथं बी पी एम आहे. सो इथं पण तेवढंच आला पाहिजे आणि तेव्हा ते गाणं दोन्ही पण मॅच होईल. आता तुम्ही इकडे घेणार एकशे बेचाळीस, इकडे घेणार शंभरचा बी पी एम, सो तसं नाही चालणार, ते गाणं कधीच मॅच होणार नाही, तिथे तुम्ही चुकता. लक्षात ठेवायचं, गाण्याचं बी पी एम सेम ठेवायचा. बाकी राहिला आपल्याला जो चॉक मोड असतो आपल्याला, आपण इथे समजा इथं ऑप्शन असतो बघा थर्ड नंबरचा, फर्स्ट इथं फर्स्ट नंबरचा. जेव्हा आपण हे चालू केलं ना तर बघू शकतो, तुम्हाला वर घेतो, तुम्हाला स्लाइड करून दाखवतो. इथं जो ऑप्शन असतो कुठून पण नाही करायचं, काय असं होणार नाही. बघ बघू शकतो इथं काहीच होत नाही. इथं बरोबर प्रॉपरली ना टॅप करायचं थोडं, तुम्हाला वॉल्यूम थोडं ऐकून दाखवतो, वाढवतो. आता बघू शकता, म्हणजे गाणं प्ले करू, होईल बघा आता. या प्रकारे म्हणजे तुम्ही स्लाइड करू शकता. ओके, आता राहील लुपिंगचे विषय. काय काय लोकांना अजून पण माहिती नाही लुपिंग कसं देतात काय, तर आपण लुपिंगचं पण सांगू. तर समजा आपण आता गाणं प्ले केले तर इथं ऑप्शन असतात दोन, इन आणि आउट. ओके, तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम इनचं बटन एकदा दाबायचं आणि आउटचं बटन दोनदा दाबायचं. नंतर हे जो ऑप्शन आहे आपला स्लायडर, तो फिरवायचा आहे कंटिन्युअसली जोपर्यंत लूप बसत नाही. आता तुम्हाला मी एकदा करून दाखवतो, मग तुम्हाला समजेल. तर आपण गाणं प्ले करू, दोन वेळेस दाबलंच, आता हे फिरवायचं पूर्ण. आणि जेव्हा लूप बसतो ना तेव्हा ते लूपला सोडण्यासाठी इथं असतो ऑप्शन एक्झिट लूप, तेव्हा याच्या क्लिक करून ते लूप सोडून द्यायचा असतो. ठीक आहे, एवढं तुम्हाला समजलं. आणि अजून एक लूपचा प्रकार आहे, तो तुम्हाला दाखवतो. गाणं परत एकदा प्ले करू आपण आणि तो ऑप्शन आहे, चला एवढं तुम्हाला समजलं असेल. सर्च, लुपिंग, इथं लुपिंग.